नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि मी आहे सध्या Basmath शहरातल्या प्रभाग क्रमांक बारामध्ये. या ठिकाणी महाविकास आघाडीने उमेदवार दिला आहे आणि Basmath शहरातल्या प्रभाग क्रमांक बारामध्ये जे आधीचे नगरसेवक होते त्यांनी काय विकास केला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक बाराचे जे उमेदवार आहेत महाविकास आघ- आघाडीचे शेख अबू बखा बक्कर अ, ते आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारणार विचारणार आहोत आपण की येणाऱ्या काळामध्ये अ, कशा पद्धतीनं ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि विजयाचा गुलाल जे आहेत ते खेचून आणणार आहेत. काय सांगाल, तुम्ही उमेदवार आहात प्रभाग क्रमांक बारामध्ये, काय अवस्था आहे प्रभाग क्रमांक बाराची?
प्रभागाची अवस्था तर खूप बेकार आहे. आता तुमच्या समोरच जे हे घाणीचं साम्राज्य होतं, याला आम्ही ऑनलाईन सोशल मीडियाद्वारे विरोध केलं त्याचं आणि त्याच्यावर प्रशासनाने आज काहीतरी दखल घेतली आणि ते जे सी बी आणून साफसफाई आम्ही केली. पण आता हे एक प्रश्न नाही, इथं वडरवाडा वसाहत आहे, त्याच्या बाजूला जवाहर बालक शाळा आहे, शाळेत आठवीपर्यंत लहान तरुण लेकरं आहेत, तिकडं पण हीच समस्या आहे, तिकडं पण अशीच घाण आहे. वडरवाडा वसाहत तिथं नल पाईपलाईन नाही, त्या लोकांना पाण्याची व्यवस्था नाही. आता आपण तिकडं पॉवरलूममध्ये गेलो, जिथं प्रस्थापित आपले पहिले नगरसेवक होते, राहतात ती जिथं, तिथं रस्त्यांची नाल्यांची सुविधा नाही. तिथं आम्ही देखरेख करतोय, बघतोय की आता विकासाचा या यांचा काही संबंधच येत नाही.
बरं
हे आपल्या कामासोबत आपल्या पक्षासोबत बिझी आहेत, प्रभागाकडे यांचं बिलकुल बी लक्ष नाही. आणि आम्ही जर आलो, आमची अपेक्षा नाही आलो जरी आमचं जे सतत काम चालू आहे ते काम चालूच राहणार. आम्ही विकासावर
बरं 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 तुमचं विजन काय असणार आहे प्रभाग क्रमांक बारामध्ये? काय वेगळं तुम्ही पॅटर्न राबवणार आहात जेणेकरून जनतेच्या समस्या सुटतील आणि एक चांगलं सुखी जीवन इथले प्रभाग क्रमांक बाराची जनता जगेल?
वेगळं आणि नवीन काही नाही. आपल्याला आधी काम करायचं म्हणजे ते बेसिक प्रश्न ज्याच्यावर हे काम करना चाललेत, नाल्या, स्वच्छता, रस्ते आणि पाण्याचं जे प्रश्न आहे, आठ आठ दिवसाला पाणी येतंय, लाईट दिवे झाले, यांचं प्रश्न आहे. या मुद्द्यावर आ आधी आपण काम करू, नंतर काय वेगळं जे काही होईल आपल्या ते समोर आपण वाढवू.
बरं, काय आता समस्या तुम्ही प्रचारामध्ये उतरलेला आहात, जनतेच्या काय समस्या समोर येत आहेत तुमच्या आणि काय तुम्ही जनतेला आश्वस्त करताय, सांग जनतेला सांगताय त्या त्यांच्या समस्येचं निराकरण व्हावं म्हणून?
जनतेचे बेसिक मुद्दे ते आधी म्हणाले की आम्हाला रस्ते नाही, नाल्या नाहीत, हीच गोष्ट नाही, नंतर आम्ही दुसरं काय म्हणू.
बरं, काय प्र पावसामध्ये काय हाल होतात या पावसाळ्यामध्ये या प्रभागाचे?
पावसामध्ये कमरेपर्यंत लोकांच्या घरात पाणी होतं.
बरं
स्वतः जे आपले नगरसेवकांची गल्ली आहे त्या एरियामध्ये पण आम्ही जाऊन स्वतः दखल घेतली, तेव्हा लोकांच्या घरात कमरेपर्यंत पाणी होतं, तीन दिवस पाणी नाही निघालं, कोणी दखल घेतली नाही, कोणी जबाबदारी घेतली नाही. आता ते लोक नाराज आहेत आणि त्यांच्यात जे परेशानी होती अजून आपल्या वार्डात पण तेच चालू होतं.
बरं, आपल्यासोबत अजून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते आहेत. काय सांगाल, काय प्रभागाची अवस्था आहे या ठिकाणी?
प्रग प्रभागाची अवस्था तर यांनी अशी करून ठेवलेली आहे. आता यांना उभं राहायला पण इथं लाज वाटली पाहिजे, कारण की यांनी जे काम केलं हे स्वतः नगरसेवक आहेत. आज सात आठ वर्ष झालं ते नगरसेवक असून वार्डात कधी भिरकत नाहीत आणि आज लोकांना पार्ट्या देऊन दारू पाजून लोकांना मतं मागायला येतात, कार्यकर्त्यांना युवा पिढींना बिघडण्याचं काम करतात. आज गल्लीमध्ये अस्वच्छता पूर्ण झालेली आहे, घाणीचे साम्राज्य इकडं सगळं झालेलं आहे. इथं हॉस्पिटल आहेत, लहान मुलांचं हॉस्पिटल असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये सुद्धा इथं आरोग्य धोक्यात आलेलं आहे लोकांचं. आणि हे सगळं प्रस्थापित नगरसेवक जे प्रभाग क्रमांक बाराचे सचिन दगडू आहेत, हे त्यांच्या कारणास्तव या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
बरं, ह्याच्या इथला काय कचरा उचलला काय मग आता?
आम्ही हे सोशल मीडियावरती पोस्ट केल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी प्रशासनाने याची दखल घेऊन हे कचरा उचलून नेल्यानंतर आज बी कचरा इथं एवढा उरलेला आहे आणि हे नाल्या तुंबड भरलेले आहेत. कुठल्या प्रकारचं कोणी काम करायला इथं तयार नाही. तर वार्डामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार जे आहेत शेख अबू बकर, तर आज यांना लोक प्र प्राधान्य देत आहेत आणि एक युवा चेहरा म्हणून यांना निवडून आणण्याचं काम या प्रभागातले लोक करतील.
बरं, मला सांगा, आता प्रभाग क्रमांक बारामध्ये नगरपालिका, आता वसमत शहरातल्या नगरपालिकेचा कचऱ्याचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये कोट्यवधी रुपयाचं टेंडर निघतंय आणि ते टेंडर कोणाकडे होतं आणि कोणी व्यवस्थापन कचरा बरोबर विल्हेवाट लावली नाही कचऱ्याची?
हां, हो, या अगोदर भाजपचे उपाध्यक्ष होते नगरपालिकेचे मॅनेवार साहेब, त्यांच्याकडे पहिले कचऱ्याचं टेंडर होतं. त्यांनी आता कशा प्रकारे कचरा उचलला काय नाही ते सगळ्याला प्रशासनाला माहिती आहे, कसे बिलं उचलले त्यात खोलीत जाण्यापेक्षा त्यानंतर जे सचिन दगडू त्यांचे भाऊ शैलेश दगडू हे कचऱ्याचे ठेकेदार होते शहराचे, त्यांनी स्वतःच्या वार्डामध्ये स्वच्छता नाही केली तर शहरामध्ये काय करणार. आज जागोजागी इथं वडरवाडा वसाहत आहे, त्याच्यासमोर कचऱ्याचं पुरं घाले कचरा जमा झालेला असतो. आणि तसंच बागल हॉस्पिटल आहे आमच्या इथं, कोंडावर हॉस्पिटल आहे, या एरियामध्ये सुद्धा सतत कचऱ्याचा इथं टेंडर कचऱ्याचा इथं जमाव जमलेला असतो. तर ह्या प्रस्थापितांनी फक्त स्वतःची घरे भरली आणि घरे भरून यांनी स्वतः पैसे कमाई केली आणि लोकांना कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा यांनी गल्लीमध्ये दिल्या नाहीत, वार्डात दिल्या नाहीत. आणि आज हे मत मागायला आलेत, ह्याला मत मागायचा नैतिक अधिकारसुद्धा नाही.
बरं, पहिले जे तुम्ही म्हणले कचऱ्याचं टेंडर ज्यांच्याकडे होतं सचिन दगडूच्या अगोदर, त्यांचं नाव काय म्हणले तुम्ही?
हो, मॅनेवार साहेब ते उपाध्यक्ष होते भाजपचे आपले.
बरं, त्यांचं तर चांगलं काम आहे म्हणतात प्रभागामध्ये, त्यांनी तर ती कार्ड कार्डियक ॲम्ब्युलन्स उभारली रुग्णांसाठी.
कार्डियक ॲम्ब्युलन्स उभारली पण ती कोणाच्या उपलब्धीमध्ये येत नाही, ती कुठं उभं राहते सगळं वसमतला माहिती आहे.
कुठं उभारत?
हॉटेल बार रेस्टॉरंटच्या समोर ती उभं राहते, दवाखान्यासमोर उभं करायला पाहिजे त्यांनी. आता हे समाजसेवा करण्यासाठी आणली का बे बेवड्या लोकांना त्याच्यात बसून पाठवण्यासाठी आणली हेच कळत नाही मला.
बरं
तर त्याबद्दल काय जास्त बोलण्यामध्ये अर्थ नाही, कारण की त्यांना वार्डामध्ये आता कोणी येऊ देणार पण नाही आणि मतदान पण देणार नाहीत.
बरं, राष्ट्रवादीचा उमेदवार देखील प्रभाग क्रमांक बारामध्ये जे नगराध्यक्ष राष्ट्रवादीच्या उमे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत कन्हैया भाई, यांच्या पत्नी उतरल्यात.
हो,
अ, राष्ट्रवादीचा उमेदवार दिला या ठिकाणी, काय चित्र होईल या ठिकाणी?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार जे आहे ते आयात केलेला उमेदवार आहे. त्याच्याकडे पैसा आहे, धंदाट आहे म्हणून त्याला आयात केलेला आहे. मुळात आमदार साहेबांनी, राजूभैया नवघरे साहेबांनी गोरगरीब कार्यकर्त्यांना, निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधीच दिली नाहीत. जे संधीचे दावेदार होते, जे काम करणारे दावेदार होते त्यांना मुळात त्यांनी तिकीट दिले नाही. जे पैसेवाले आहेत, प्रस्थापित आहेत, अशा उमेदवारांना त्यांना संधी दिली. तर वसमतची जी जनता आहे, काम करणाऱ्याला, गोरगरीबला, आपल्यामध्ये राहणाऱ्या माणसाला निवडून देणार आहे, आपल्या साथ राहणाऱ्या उमेदवाराला निवडून देणार आहे. आणि विषय असा आहे, त्यांच्या प्रतिस्पर्धीमध्ये अब्दुल हाफिजभाई आहेत नगराध्यक्ष, त्यांनी पहिले बी पूर्वी नगराध्यक्ष राहिलेत. आज त्यांची पत्नी सीमाताई हे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत आणि जास्तीत जास्त मताधिक्याने ते निवडून येतील आणि महाविकास आघाडीचा या नगरपालिकेवरती झेंडा होईल. आणि नक्कीच या मतदा मतदारसंघामध्ये, या वसमत शहरामध्ये स्वच्छता, पाणी, दिवाबत्ती आणि विकास होण्याचं काम हाफिजभाईच्या माध्यमातून होईल.
बरं, हाफिजभाईनं काय कामं केलेत? नगराध्यक्ष होते ते आधी.
आपल्या वसमतमध्ये दत्ता चौगुले जे सहा करोड रुपयाचा आज सभागृह आहे, त्याच्यामध्ये सर्व सामाजिक आणि सार्वजनिक कार्यक्रम होतात, ते अब्दुलभाई अब्दुल हाफिज अब्दुल रहमान यांच्या काळामध्ये झालेला आहे. त्यावेळेस माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब होते, त्यांनी पण त्याच्यामध्ये सहा कोटी रुपयाची मदत हा सरकारकडून करण्याचं काम केलेलं आहे.
बरं, काय वाटतं तुम्हाला, राष्ट्रवादीचा उमेदवार का दिला असावा आमदार साहेबांनी या ठिकाणी?
राष्ट्रवादीचा उमेदवार देण्याचं कारण आहे, आम जनतेला सगळंच माहिती आहे, राष्ट्रवादीकडे मुळात उमेदवारच नव्हता नगराध्यक्ष पदाचा अजित पवार गटाकडे. त्यांनी शिवसेनेतून आयात केला एक उमेदवार, त्याच्याकडे पैसे आहेत, मोठा माणूस आहे म्हणून त्याला त्यांनी निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाचं तिकीट दिलं आणि सोबतच्या निष्ठावान कार्यकर्त्याचा त्यांनी तिकीट काढून या कन्हैया बाहेती यांना तिकीट दिलं आणि तेच ह्या वार्डामध्ये उभं आहेत. हे कधी वार्ड त्यांनी बघितला नाही येऊन, तर त्यांचा निवडून येण्याचा तर विषय निर्माणच होत नाही.
बरं, अ, अशी देखील चर्चा चालू आहे की अ, पूर्णेचं उदाहरण लोक घेत आहेत समोर की पूर्णेला जे नगराध्यक्ष झाले होते विशाल कदम शिवसेनेचे, ते गंगाखेड विधानसभेचे दावेदार ठरले. तसं इथं जर कन्हैया बाहेती हे नगराध्यक्ष झाले तर पुढच्या भविष्यकाळामध्ये विरोधी पक्षाकडून ते वि- वि- विधानसभा आमदारकीचे दावेदार असतील, अशी देखील चर्चा चालू आहे.
नक्कीच शंभर टक्के तुम्ही खरी गोष्ट म्हणताय. पूर्णा नगरपालिकेमध्ये विशाल कदम हे एक चांगले नेतृत्व होते, ते नगरपालिका लढवले, ते नगराध्यक्ष झाले आणि जनतेने त्यांनी कामं केल्यानंतर त्यांना विधानसभेसाठी त्यांना पक्षाचं तिकीट मिळालं. काही थोड्या मताधिकानी त्यांनी पडलेत आणि नगरपालिकेचा जो नगराध्यक्ष असतो ते पुढचा विधानसभेचा दावेदार असतो, याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. आणि कन्हैया बाहेतीसुद्धा नगराध्यक्ष होतील किंवा जरी तरी झाले नाही तरी झाले तर ते विधानसभेचे दावेदार असतील असं मला वाटते.
राष्ट्रवादी कुणा असतील की विरोधी पक्षाकडून?
विरोधी पक्षाकडून असतील नक्कीच.
म्हणजे आमदार साहेबांच्याच विरोधात कन्हैया बाहेती विधानसभा लढवणार?
हे राजकारण आहे. वसमतचं राजकारण एका मिनिटात, एका घंट्यात, दहा दहा मिनिटात बदलाले, काही बदल घडू शकतो. आणि विषय असा नाही की ते आमदार साहेबाच्या विरोधात बी उभं राहू शकतात. जे दोन मिनिटात इकडे व्हायले, दोन मिनिटात तिकडे चालले, तर एका मिनिटात तिकडे झाल्या त्याला काही वाटणार नाही.
आता राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत त्यांनी एक ब्रीदवाक्य जाहीर केलं आहे, घोषित केलं आहे, अपनी किस्मत चमकेगा Basmath. कसं पाहता त्या ब्रीदवाक्याकडे?
अपनी किस्मत चमकेगा Basmath हे बोलायला स्लोगन खूप छान आहे, पण ह्या प्रा खूप चांगलं वाटते बोलायला, पण ऐकायला पण खूप वाटते चांगलं.
चांगलं वाटतंय.
पण यांनी जनतेमध्ये येऊन काम केलेलं नाही आहे. जनतेमध्ये राहून जनतेसोबत, पब्लिकसोबत यांनी ग्राउंड लेवलला कुठलंही काम केलेलं नाही. हे स्वतःची किस्मत चमकवण्याचं काम इथं करत आहेत, तर ही डायलॉग त्यांच्यावरती तरी सूट होत नाही, मला असं वाटते.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की कर्तृत्व जनतेत उतरा आणि कर्तृत्व दाखवा.
कर्तृत्व दाखवा, कर्तृत्वानं तुम्ही निवडून येणार का नशिबाचं काय तुम्ही लावलं? नशिबाचा खेळ तुम्ही इथं मांडू नका. ते खेळ तर देव करणार आहे सगळं. तुम्ही काम करा, लोकांमध्ये पोहोचा, लोकांना तुमचं कर्तृत्व दाखवा, तुमचं काम दाखवा आणि नंतर ह्या डायलॉगी मारा इथं लोकांसमोर.
तुम तुमचा उमेदवार विजयी होईल का तीन डिसेंबरला? काय वाटतं?
तीन डिसेंबरला नक्कीच प्रभाग क्रमांक बारामधून युवा उमेदवार शेख अबू बकर शेख इलियास, जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी त्यांना संधी दिली एक युवा प्रवाह म्हणून. शरद पवारांचं बी ध्येय धोरण आहे की युवा कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त तिकीट द्या, तर आम्ही नवीन चेहरे, स्वच्छ चेहरे दिलेले आहेत. तर अबू बकर शेख इलियास हे नक्कीच मता मताधिक्यानं जास्तीत जास्त मतानं वार्ड क्रमांक बारामधून निवडून येईल एवढं सांगतो.
खात्री आहे विजयाची तुम्हाला?
बिलकुल मला खात्री आहे. लोकांचा प्रतिसाद आहे खूप चांगलं आणि लोकांना नवीन चेहरा पाहिजे, विकास करणारा युवा पाहिजे, सुशिक्षित पाहिजे. ते क्वालिटीज दांडेगावकर साहेबांनी पण बघितले आणि त्यांनी जी मला संधी दिली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करणार आणि लोकांचं पण प्रतिसाद आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक क्रमांक बाराची ही अवस्था आहे आणि <clears throat> येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक बारामध्ये जनता कौल कुणाला देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे आणि ते तीन डिसेंबर रोजी आपल्याला कळेलच. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.